श्री तीर्थक्षेत्र आळंदी देवाची येथे मोठ्या प्रमाणात रहिवासी क्षेत्र वाढलं आहे. सार्वजनिक सुविधा देण्यात प्रशासन प्रयत्न करतंय, परंतु सर्व जबाबदाऱ्या एकट्या प्रशासनावर नसून नागरिकांनी सहकार्य करायला हवं. रस्त्यावर कुठेही कचरा टाकणं, सार्वजनिक शौचालयाचा वापर न करता रस्त्यावरच उभे राहून लघवी करणं या गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणात रोगराई, दुर्गंधी, आजार आळंदीत वाढत आहे. आळंदी प्रशासनाकडून सुमारापेक्षा जास्त प्रमाणात कचरा उचलण्याची व्यवस्था केली जाते. गरज पडल्यास जास्तीचे लोक वाढवले जातात, परंतु रोज नित्याच्या जबाबदारीमध्ये त्यामुळे भर पडते. यासाठी नागरिकांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे. आळंदी नगर परिषदेला सहकार्य करायला हवं. नागरिकांनी शिस्त पाळत कचरा रस्त्यावर कोठे न टाकता सहकार्य करायला हवं. तसेच नैतिक जबाबदारी म्हणून हे आळंदी शहर स्वच्छ ठेवणं या प्रत्येक नागरिकाचं काम आहे, असं समजावून नगर परिषदेत सहकार्य करावं. त्यासाठी सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, लघवी करणे, चालता चालता कोठेही कचरा टाकण्यात आल्यास यासाठी नागरिकांनीही दक्ष राहत अटकाव करायला हवा, तरच स्वच्छ आळंदी, सुंदर आळंदी राहील, अशी आशा आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली आहे. त्याचबरोबर बऱ्याच दिवसांपासून दुर्लक्षित असलेले आणि निदर्शनास न आलेले, नागरिकांनी तक्रार न केलेले अशा ठिकाणचा वेध घेत कुजलेला कचरा उचलून तेथे रोगनाशक फवारणी केली जाते. ही प्रशासनाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर स्वच्छता राखणे हे नागरिकांचं कर्तव्य आहे. ही भूमिका ही नागरिक स्वीकारतील अशी आशा मुख्याधिकारी केंद्रे व्यक्त करतात. आळंदी स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी आळंदी नगर परिषदेने केलेल्या तत्पर कारवाईचे स्वागत करावं लागेल. तसेच पाण्याचे ढासळलेले वेळापत्रक याबाबतही प्रशासन गंभीर असून तांत्रिक बाबी अडचणीमुळे प्रशासनास काम करणं अवघड असल्याचं मुख्याधिकारी कैलास केंद्रे सांगत आहेत. यावर मार्ग काढण्याची प्रक्रिया सुरू असून लवकरच सुरळीत पाणीपुरवठा, वेळेत पाणीपुरवठा करू अशी ग्वाही मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.